असंच काहीतरी लाव.
हो का, आमच्या परस बागेतली भाजी हो का आईंनी काढली आहे बघा. आता काय काय काढलंय
या हाय, या आमच्या परसबागेतली भाजी खायला.
भाजी खायला या.
बघा कशी आली आमच्या परसबागेतली भाजी बघाय.
मी बघा पालकाची आणि कोथिंबीर काढली आईंनी. मामा आले तर योगेश मामा त्यांना द्यायचे. त्याच्या आधी मी आम्ही इथली मेथीची भाजी, कोथिंबीर, पालक खाल्लाय आम्ही बघा. हे बघा कशा आल्यात भाज्या बघा. परवा मागच्या आठवड्याखाली पाणी दिलेलं तुम्हाला दाखवलं होतं बघा. भाज्या कशा आल्यात उगवून.
वीस पंचवीस प्रकारच्या भाज्या लावल्या.
वीस पंचवीस प्रकारच्या भाज्या लावल्यात बघा आईंनी आणि पप्पांनी बघा.
गाजर आहे, मुळा, बीट,
इकडे इकडं गाजर आहे बघा, इथं गाजर, तिकडं बटाटा आहे, इकडं काय लावलंय हे मुळ्याच्या शेंगा आहेत, इकडं कोबी, फ्लावर, बीट, मुळा, लसूण आहे, अजून कांदे लावलेत इकडं भरपूर लावले, वाटाणा लावलाय का इकडं, काकडीचे वेल आलेत, इकडं घेवड्याचे वेल आहेत बघा, मिरच्या, टोमॅटो, अजून वांगी हो का इकडं भेंडी आहे, इकडं पालक, कोथिंबीर.
मुळ्याच्या शेंगा, बीट लावलंय, मुळा लावलाय. काकडी पण यायला लागली, बारीक बारीक यायला लागली.
ही मोहरी बघा कशी आली. परवा इथं ह्याला आळी पडली होती, त्या अंड्याचं आणि ताकाचं आम्ही मिश्रण करून फवारलं तर गेल्या सगळ्या आळ्या मरून. बघा मोहरी कशी झाली आहे बघा. इकडं बघा, ही बघा मोहरी.
लय जाम झालं मोहरी. लय छान आली, मस्त आली, एकदम रसवंती दिसायला लागली.
आता याला बिया आलेत बघा, येतील आता. हम्म, छान आली का नाही परस बाग? भारी मस्त. <laughs> चला बाय बाय.
आता ज्वारीला.